कुठली आहे जोडी?
बेंद्री, बेंद्री.
बेंद्रीची होत, देवणीमध्ये हात बघून घ्या, वानेरीमध्ये दाताला आदत.
हा, आदत आहे.
किती किती महिने वयाचं आहे वासरं?
14-14 महिने.
14-14 महिन्याचे हात आहे. कामाला कशाला झुपलेत?
कामाला वखरला चालतो.
वखराला झुपलेत. काय ठेवली किंमत?
1,20,000.
आता त्याच्यावरच आल्या का? द्यायचेत कसे?
याचे 1.10.
1.10ला द्यायचे. किंमत जास्त व्हायली मामा. तुम्ही आता तुमचे वस्तू वासरं पुट्या बिट्यात मजबूत आहात, चांगले आहात क्वालिटीला. वानेरी काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, बघून घ्या. जोडावर सारखे आहेत. 1.20 म्हणाले, 1.10ला देऊत म्हणाले. हां, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8605.
8605.
00.
00.
8389.
8389. चिमटायचे राहिलेत वाटाले. नाही, अंडी करायचे राहिले वाटाले, कुचायचं राहिलेत वाटाले. हां हां, अंडेला हात कुचले नाहीत अजून. गाडीला चलतात?
गाडीला नाही, वखराला लावला.
वखराला लावल्या. सोयशा की पालत्या?
लावला, उलटे लावला.
सोयशा लावले, चलाले चांगले. चालते, ठीक आहे. होय, गोरे.
ये नायगावाडी.
नायगावाडीचं होय. बघून घ्या, अवदातमध्ये आहे. नायगावाडीचा तांबडा बांडा गोरा आहे मित्रांनो. किती महिने वयाचं वासरू आहे? कपाळाला चंद्र आहे.
12 महिने झालं.
12 महिने वयाचा आहे. काय ठेवली किंमत याची?
याचे 35,000.
35,000. सोड बरं भैया.
युट्यूबला टाका हो. सामान पाहिजे कडे.
बघून घ्या, 35,000 रुपये सांगाले तर.
वाहन पाहता मी तुम्हाला पाहिलो फोन नाही.
वड भैया पलीकडे.
एकच झाले.
आण भैया अलीकडे. एक वर्ष वयाचं वासरू आहे मित्रांनो, 35,000 रुपये सांगायले. ए भैया, काय होईल फायनल त्याचे?
फायनल 30ला द्यायचे.
30ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा.
902272.
902262.
72 72. 9022722435.
9022722435. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर अजून कमी रमी करून देणार जवळ आल्यावर.
हो, देणार.
ठीक आहे दादा. कुठला होय जोडे? हा, पाच पिपळी कुठं आहे? बिलोलीच्या बसल्या पाच पिपळीचे होतं, बघून घ्या. गवडे बांडे हात शरीराला. दाताला?
दाताला दोन दात.
दोन दात दोन्ही बी?
दोन्ही.
काय किंमत ठेवली याची?
1.70.
1,70,000 रुपये किंमत सांगायला तर. कामाला उभाट्या देणार?
जमून देऊ. हा, उभाट्या उभाट्या.
काय होईल फायनल किंमत?
जमून देऊ आल्यावर काय.
तेच जमून द्यायची. काय होईल फायनल?
फायनल 60 पर्यंत.
1.60 पर्यंत द्यायची. हे कोणतं जमून देणं होय हो दादा? हा, कामाला उमाड्या चालतात, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा खात्रीशीर सगळं.
सगळं खाते.
बरं, याला जरा
मीडिया.
पुढे हा ना त्याला जरा मागल्याला.
यूट्यूबला सोडता?
चॅनल आहे आपलं.
कोणतं चॅनल?
बळीराजा 4488. जोडाला एकदम मापावर असलेले, बांगडी शिंग निघते हात मित्रांनो याचे, बघून घ्या. 1,60,000ला फायनल देऊत म्हणाले. सोडून दाखवा. गोम भवरा बट्टा काही नाही मित्रांनो याला. आम्हा मार्के नव्हत की झुले घुरे काहीच नव्हत समजा. इकडे वडा पुढे. आवा मारू नका द्यायला. आणा आणा. थोडा उंचीत फरक आहे नाही? थोडा आहे काय? कळत न कळत उंचीमध्ये थोडा फरक आहे मित्रांनो. हां, बघून घ्या पाया घ्यायला. मोबाईल नंबर सांग भैया. अलीकडे या. 8999 35.
35. 2668.
2668. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी रमी होणार ना मामा?
हा.
कमी रमी करून देणार ना?
हा, देणार, देणार.
हां, काय होईल फायनल किंमत?
काय होते बोलूच ना असं आमने समोर.
बरं, गिऱ्हाईक आल्यावर.
हा, गिरायक.
ठीक आहे, ठीक ए, कोण्या गावची होत?
आहे. आणखी. कोकले गावची.
कोकले गावची होत. काय किंमत ठेवली? 90,000 रुपये सांगायले, बघून घ्या. दाताला? आदत आहात. कामाला? कामाला लावून वखराला वगैरे चालतात. गाडीला? गाडी वखराला चालतात. 90,000 रुपये सांगायले. कसे होत द्यायचे?
देऊ 80-85 देऊ.
80,000 रुपयाला देऊत म्हणून म्हणालेत मित्रांनो, बघून घ्या. उंचीला वगैरे समान आहेत. अलीकडा गवळा आहे थोडा.
छाट आहे.
पिवळा गवळा आहे. हो नाही, गोरे चांगले आहेत.
नाही.
पाठीमागून हे दाखवतो तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
80 80.
80 80.
79.
79.
38.
38. 35. या एकट्याचे काय सांगितले?
याचे 55,000.
पिवळा भांडा येते ना?
हा,
पिवळा भांडा 55,000. लोड आहे की जरा किंमत लय व्हायले.
कसं आहे काठी जनावर बघा सर. काठी व्हायचं ना.
द्यायचं कसं होय?
त्याच परतला देऊ.
50ला द्यायचं म्हणाले, बघून घ्या. ते त्यांनी सांगितलेल्या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल. दाताला?
आता चार आहे.
चार दात आहे काय? बरं. जोडी मांजरमचे, गडगा मांजरम.
मांजरमचे.
दाताला?
दोन चार.
कोणता आहे दोन?
ये हा दोन.
अलीकडला दोन दात आहे, पलीकडला चार दात आहे. काय किंमत ठेवली याची?
1,75,000.
1,75,000 रुपये सांगायला, बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटी जनावर आहात मित्रांनो. दोन दात चार दातमध्ये कामाला सगळ्या चाललेल्या आहेत.
हो, समजा.
हा, खात्रीशीर?
हो, खात्री.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री.
काहीच नाही. हो, समजा.
बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन दात चार दातमध्ये जोड आहे. मामा, अलीकडं ठोकर होते काय त्याला?
हा, होते होते.
काय होईल फायनल किंमत?
सांगा.
सांगा की.
चॅनलला सांगा कशी सोडायचं आखरी.
55ला होते बघा.
1.55ला फायनल द्यायचं म्हणून म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत. या जोडीत काय सांगितले?
1.70.
1,70,000 सांगायला. देवणी दाताला?
दादाला सहा आहे.
सहा सहा दातमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. मोठ्या मापामध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये जोड आहे. कामाला फुल गॅरंटीचे?
हो, फुल फुल गॅरंटी.
उमाट्या चालणार?
उभाटा उभाटा सर.
बर बर. बघून घ्या मित्रांनो, कुट्या गिट्याला कशा पद्धतीच्या आहेत. थोडा लहान मोठा आहे काय?
लाईव्ह होय.
हां, यूट्यूब चॅनल. यायचं काय आहे फायनल त्याचं?
याचे 50 50ला पडतील बघा, 1 लाख 50,000.
हे 1.5 लाख, 1.5 लाखाला पडतील समजा. लहान मोठा व्हायला जरासं.
हो हो.
सहा सात मध्ये आहेत. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर कोणाचा माझा सांगतो.
कोणाचाही सांगा, बोलणाऱ्या सौदा करणाऱ्या माणसाचा सांगा.
9145.
9145.
181369.
18 13. 1
नंबर नंबर सांगा मग तुमचा.
90 49 82 13 51.
49 82 13 51.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करून देणार ना? खात्रीशीर. बरं बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. हां, केरूर. दाताला?
चार दात.
चार दातमध्ये आहे, पिवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. केरूरचा कामाचा पक्का आहे.
हा.
एकलगाच आहे का?
हा, एकला एकला एकले.
बर बर. एक इकला, एक राहिलाय. काय किंमत ठेवली याची?
याची 85.
85,000 रुपये सांगायले तर. बघून घ्या, एकदम मापक किंमत सांगायले. चार दातमध्ये आहे ना?
हा, चार.
बरं बरं. गोम भोवरा बट्टा काय नाही. सोडून दाखवा बरं याला.
थोडं.
सोडा. यालो यालो, चल.
येतं.
असं इकडून जा. वडा तिकडे, वडा पुढे.
लाईव्ह होय, लाईव्ह.
केरूर कुठे आहे देवा?
बिजूर पैसे.
बिजूर हे तालुका बिलोली तालुक्यातल्या केरूरचा आहे.
बिलोली.
बिजूर बसल्या. चार दात आहे म्हणल्या का?
हो, चार.
कामाला कोणाही चलते मामा? बरं. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी.
समजा समजी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
9021128450.
902112 8450.
8450.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
हो.
काय होईल फायनल किंमत?
फायनल 80.
80 द्या, त्याच्या कमी नाही. होत असलं तर सांगा.
नाही नाही, होत.
हां, होई ना? 80च्या कमी होईत ना? बरं. नाही, दुरून गिरायकाल तर?
दुरून येऊ द्या, कुठून येऊ द्या.
बरं बरं, चालते चालते. कुठला भाई?
हिब्बटचा आहे.
हां, हिब्बट किती बट?
हिब्बट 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 हिब्बट.
कुठे येते? मुखेड पसल्या हिब्बटचा आहे मित्रांनो, बघून घ्या. गवळा आहे, पिवळा गवळा येते ना? दाताला?
दोन दात.
दोन दात. काय किंमत ठेवली?
1.5.
1,05,000 रुपये सांगायले मित्रांनो, बघून घ्या. पिवळा, कपाळाला मोरा गवळा आहे मानाला. मामा, कामाला धरलाय? बरं बरं. कशा कशाला? कोणतंही काम करते. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या काही नाही काय? बघून घ्या समोरच्या पायाला वगैरे मित्रांनो. एकदम जबरदस्त क्वालिटीचा दोन दातमधला गोरा आहे आजच्या बाजारचा. मामा, किमतीत कमी होईल काय? अरे काय होईल फायनल?
देऊ तो 90-92ला देऊ.
90-92ला देऊ म्हणून म्हणाले.
रंगाला पिवळा आहे.
हो, हाय हाय. नाही, चांगला आहे वासरू, चांगला आहे.
गवळा मनेरा ढोर चांगला आहे.
दुरून जर गिरायकाल तर कसं देणार म्हणालो मी, ते विचारत तुम्हाला. बरं बरं. चॅनलला दुरून जर आलं गिरायक तर देणार जमून म्हणा की. बरं बरं. सोडून दाखवा.
ड्रायव्हर बरोबर ही पटून गाडी चांगली बैल.
मुखेड तालुक्याच्या हिब्बटचा आहे मित्रांनो, दोन दातमध्ये. तिकडे तिकडे नाही चलून दाखवायला.
आता निघून मागे 10-15 मिनिटं.
एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये वासरू आहे.
हा, बरं बरं, थांबा थांबा. त्याच्या बरोबर या इकडे वर.
मोबाईल नंबर सांग दादा.
त्याच्या बरोबर या म्हणलं वर लागेल.
Mobile number, mobile number.
बरं बरं, हजर हजर म्हणा पण या म्हणलो.
तुम्हीच सांगा, मुपाट असलेलं सांगा.
90 49 87
90 49 87
48
48 68. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
देऊ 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 देऊ.
बरं बरं. मामा, ह्याची काय सांगितली किंमत?
यायचे 1.10.
1,10,000 रुपये म्हणाले. दाताला आवतात हात?
आदत आदत आहे.
कामाला कोणा कोणा झोपलेत?
आम्हाला लावून आदत आहे.
लावले नाही. कामाला जुळलेत नाही. मग पाडवा आलाय जवळ, कामाला जुळले नाहीत, किंमत तर लई दाखवाल्या. आ
लावल्यात पालत्या खोडायला लावल्यात.
लावलेत. तुम्ही या काय अलीकडे इकडे.
नंबर घ्या माझा.
बरं, आवताला चाललेत, आवताला लावून देऊत म्हणाले. फायनल काय होईल किंमत
फायनल देऊ नका काय तर बोलल्या गेल्या झालं.
सांगा की. चॅनलहून गिरायक ना काय तुमच्या माझ्या हातात.
फायनल बघा यायचे 90,000.
90,000ला देणार जोडी. बघून घ्या मित्रांनो, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आदतमध्ये जोड आहे. सांग मोबाईल नंबर.
99 59 21 51 37.
99 59 21 51 37. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून. ठीक.
खराब खंडगाव.
खराब खंडगावची होत, बघून घ्या मित्रांनो. दाताला अवदात हात आहे.
आता
काय किंमत ठेवली याची?
170.
1,70,000 रुपये सांगायले. कामाला कोणाही चालतात?
कशाला कामाला उभा टाकून दोन माणसं.
बरं बरं. एकदम बघून घ्या मित्रांनो पाठीमागून समोरून.
दोन माणसं.
हा, दोन माणसं उभं राहून.
दोन माणसं उभा टाकून.
हा, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये समान उंचीमध्ये जोड आहे मित्रांनो. पाया गेला बघून घ्या.
खरब खंडगाव, मुखेड तालुक्याच्या खरब खंडगावच्या हात मित्रांनो. आदतच हात दोन्ही बी नाही, पारडे होते.
पाहिलं आदत आहे.
एक दोन दात, एक आदत मध्ये आहे. मोबाईल नंबर सांगा.
9764623042.
9764623042. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर काय होईल फायनल?
कमी रमी होईल काहीतरी आल्यावर.
सांगा किंमत काय होईल?
कमी रमी होईल का ना?
आकडा सांगा.
देऊ ना 1.5ला.
1.5ला देऊ.
1.5ला देऊ.
बघून घ्या मित्रांनो. आणि जर दूरचं गिरायक जवळ आलं तर अजून कमी रमी होते.
अजून काही कमी होतील.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगला काय?
9764623042.
97646263.
नाही, 9764623042.
9764623042. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार.
करणार 100.
खरब खंडगावचीच होत. काय किंमत ठेवली याची? 1.25 लाख रुपये सांगाले. दाताला? दोन्ही दोन दोन दातात. कामाला पक्के? बर बर, बघून घ्या. एकदम दोन दातमध्ये चांगल्या क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो. याची काय होईल फायनल?
होईल ना का त्याला कमी रमी.
तरी सांगा की आकडा, ते सांगितलं तसं.
10 लाख.
1.10ला देणार. एकच्या मधून काय होईनात का? होईना. ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर एक बार सांगा आता.
तेच नंबर आहे, 9764623042.
97646230 ठीक आहे.
42.
मग कोण्या गावचा आहे?
लोहगाव.
लोहगावचा आहे. दाताला?
दाताला अवदात.
अवदात. वय?
2 वर्षे.
2 वर्ष वयाचा आहे. लाल कंधारमध्ये मित्रांनो घेऊन या. लावणीला चालू आहे?
लावणीला चालू.
काय लागवण आहे याची?
600 रुपये.
600 रुपये लागवण आहे एका जनावराला. काय किंमत ठेवली?
1,20,000.
1,20,000. शिंग आजच केलेत त्याचे. बरं बरं. आता किती दिवस सोडाय ना त्याला लागवणीला?
2-4 दिवस सोडणार.
सोडणार आहे. सोडून दाखवा आता, सोडून दाखवा. विक्री आहे हे?
विक्री आहे.
बरं बरं. काय 1,20,000ला द्यायचं आहे? काय कमी रमी? बस उभं करा, आणा इकडे. मामा मारना गिरना की? बरं बरं. झुल्या घुऱ्या बारा बट्टा काही नाही की?
काहीच नाही मला.
बरं बरं, उभं करा चांगला. मामा काय होईल फायनल?
1 लाख.
1 लाखाला देणार. त्याच्यामधून काही नाही?
अजून काहीच नाही.
बरं बरं. दुरून आलं गिरायक तर एखादे?
दुरून आलं तर आता तसं एखाद्या हजार लई लांबून आलं.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
500 हजार आता तितकं.
मोबाईल नंबर सांगा.
937039.
937039.
3270.
3270. जमून देणार म्हणा की.
ओके.
जोडी?
हंगरगाची.
हा.
हंगरगा, हंगरगा.
हंगरगा.
हंगरगा हनवटे.
हनवटे. जाताला कशी आहात?
दोन.
एक शिक्का असलेला जोड एका जातीवरला मित्रांनो, समान उंचीमध्ये हात हंगरग्याचे. थोडा पलीकडे उंच आहे का हो, 4 बोट? हा, 4 बोट. दोन्ही दोन दात हा? कामाला पक्के? माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. टॉप क्वालिटी जबरदस्त मध्ये देवणीमध्ये जोड आहे मित्रांनो. शवरा. काय किंमत ठेवली मग? 1.55. जरा जास्त व्हायली, जमून देणार की? काय होईल फायनल?
आकडा तर सांगा की.
140ला देऊ.
1,40,000ला देणार. जर दुरून गिरायक आलं तर अजून कमी करून देणार.
5,000 कमी करू अजून.
बर, 1,35ला देणार समजा. बघून घ्या मित्रांनो, एकदम मापाला सारखे असलेले जनावर राहते. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर 1,35ला देऊन म्हणून म्हणाले. मोबाईल नंबर सांगा दादा. 8390 48 02.
48 02 94. 94.
सोडून दाखवा. सोडा पुढे वडा.
युट्यूबला येते हो.
पलीकड पलीकड जा.
तिकडे वडा. आणा याला घ्या.
तिकडेच वडा. नाही, मागं वडा, मागं वडा.
वडा मागे जाऊ द्या. फोटो घेऊ द्या. वडा मागे, वडा जाऊ द्या.
बस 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 बस. उभं करा. ये द्या. चाललेलं कळा फक्त. बघ काय आहे अलीकडे.
बैल आता त्याच्यावर चाललेली कळतात ना.
पाया घ्यायला समजत आज सोडून दाखवलं म्हणजे पायाला चांगले हात.
हो, पाहायला चांगले आहेत ना.
बस बस, उभं करा ते. हो, काय किंमत सांगितली? 55. द्याचा कसा होय? निस्वल आहे. बरं, काय फायनल किंमत? 55ला. मोबाईल नंबर सांगा. 7875. हां, 161615. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर 55,000ला देऊत म्हणून म्हणालेत मित्रांनो. लागवडीचा आहे नायगाव बाजारातला.